श्री स्वामी समर्थ घटस्थापना नवरात्र शारदीय नवरात्र घटस्थापना विधी. या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करायची ते पाहणार आहोत. श्री स्वामी स्तवन. कोणतेही शुभ कार्य करताना श्री स्वामी स्तवन एक वेळा म्हणावे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्ता अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंथा टोपी चमाला दंडकमलधर कटाया रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाध्यारा परात्परा कवल सदना ब्रह्मानंदाय तिवर जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडीशा वेदवंता जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालय भक्तजन तारावया. अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिगपाली समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच एक स्वामी तूच हवे आणि होता दाता आणि देविता तू समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी अधिग्राम कोठे नसे पाहता असून निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखी निशिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीननाथा दासांकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना कृपा समुद्राया मेना आश्रय देई सदैव. पापताप आणि दैत्य सर्व जावो निरसोनी इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावे.
दुस्तर हा भवसागर, याचे पावया पैल तीर, तव चरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृषा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना न पात तुझ्या कृपेने. किती वर्णू आपले गुण, घ्यावे मज सुख साधन, अज्ञार्तिमिर सोनी ज्ञानार्क हृदयी प्रकटो पै. शांती मनी सदा वसो, वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, तेने हो हा सुगम दुर्गम जो भवंत. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता, अंगी न यावी सत्यता असत्यता, सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबून, इतके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनी संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागे. करता आणि करिविता तूच एक स्वामीनाथा, माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची, माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची, माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथं मी फक्त 5 वेळा म्हटले, तुम्ही 108 वेळा म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा आहे. त्यानंतर ना मंत्र ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. खालील मंत्राने 4 वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यावे. ओम एम आत्मतत्व तत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ह्रीं ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम कीलशिवतत्त्व शोधयामि नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्व शोधयामि नमः स्वाहा. गायत्री म्हणत प्राणायाम करावयाचा आहे. गायत्री मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आपल्याला घटस्थापना करताना ह्या घटस्थापनेपासून आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं यासाठी संकल्प करावयाचा आहे. मी कश्यप गोत्रात उत्पन्न प्रमिला नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशतीचे संस्कृत प्राकृत म्हणजे मराठी ग्रंथाचे मी अमुक म्हणजे तुम्हाला जमतील तेवढे 14 संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. हा संकल्प झाल्यानंतर एक वेळ श्री गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. ध्यान मंत्र: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शांती मंत्र: ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपश्यमार्भिर्यजत्राः स्थैर्यङ्गतुष्टवासाः तनुभिः देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो दशः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्रारिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. मूलमंत्र: ओम नमस्ते गणपत्यमे प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वचने सत्यं वचने अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्य अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोदवर्ततात् अवधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयसत्त्वं चिन्मयः त्वमानन्दसत्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्तो जायते सर्वजगदिदं तत्तिष्ठति सर्वजगदिदं त्वयि लयमेषयति सर्वजगदिदं त्वयि प्रत्यवति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनी ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं भूर्भुवः स्वरं गणादिपुरमच्चान् वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धनिर्दुलसितं तारणं श्रद्धम् एतत्त्वनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारश्रातरूपं बिन्दुरुतरूपं नादः सन्धानं संहिता सन्ध्या शोषः गणेशविद्या निच्छूर्त गायत्री छन्दः. गणपती देवता. ॐ गण गणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशं कुशं धारणीं रदं च वरदं हस्ते बिभ्राणमशोकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णं रक्तवासनं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपर्जितं भक्तानुकम्पिनं देव जगत्कारम् आचर्त आविर्भूतं च सृष्ट्यादे प्रकृति पुरुषात् परम् एव ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपये नमो गणपते नमः प्रमत्पते नमस्तेऽस्तु लंबोदर एकदंताय विघ्नाश शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. शांती मंत्र फलश्रुती. एतद् अथर्वशीर्षयोधीते स ब्रह्मभूयात् कल्पते स सर्वथा सुखमेध स सर्वविघ्नबाधते स पंचमहापापात् प्रमुच्यते. सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातः प्रयोजानो अपापो भवति स सर्वत्राधियानो पापाविघ्नो भवति. धर्मार्थ काममोक्ष च वन्दिति. इदम् अथर्वशीर्षाय न देयं. यो यदि महास्ताति स पापीयान् भवति. सहस्रवर्तनात् यं यं काममधीते तं तं तमेन साधयेत्. अनेन गणपतिमभिचित्य स वाग्मी भवेत्. चतुर्धामानश्रं जपति स विद्यावान् भवति. इत्यार्थवर्णवाक्यं ब्रह्माद्यावर्णं विद्यात् स न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्कुर्यर्जति स वैश्रवणोपमो भवति. यो लाजयजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वञ्चितफलवाप्नोति. सहासाज्यसमिद्भिभजति स सर्व लभते स सर्व सर्वं लभते. अष्टब्रह्मन्वे समनुगृहीत सर्ववर्चस्वी भवेत्. सर्वग्रे महानद्या प्रतिमासनिधि वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविद्यात प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति. यः एव इदम् इत्युपनिषदः. शांतिमंत्र. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपश्यमार्विजस्थैर्ये अङ्गतुष्टवासातनुभ्यावेशं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रोदशः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. ॐ सहनावन्तु सहनौ भुक्तु सह वीर्यकुरावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. आपल्या घटस्थापन करताना आपल्याला विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं आहे. त्यासाठी एक वेळ गणपती अथर्वशीर्षाचं पठण अवश्य करावं. अखंड नवावर्ण मंत्राचा जप करील पुढील कृती करावी. ओम ऐं ब्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत केळीच्या पानावर आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून किंवा 9 प्रकारचे धान्य मिसळून भरावी. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल लोकरीचे 9 वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची 9 पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरेत गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत किंवा तामणात तांदूळ भरून ठेवावे. खालीलप्रमाणे कुलदेवतेची पूजा करा. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भये भय भय अस्त्राहि नो नमो देवी दुर्गे देवी नमस्तुते म्हणून टाकास देवी टाक नसेल तर देवीच्या मूर्तीस नमस्कार करावा. देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर 1 किंवा 16 वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावयाचा आहे. श्रीसुक्त. हरि ओम हिरण्यवर्णा हिरण्यसुवर्त्रजां चंद्रहिरण्मय लक्ष्मी जातवेदामहम ताम आव जातवेदा लक्ष्मीमनपगामिनीम् अस्यं हिरण्ये वन्दे गामश्व पूर्व पुरुषानहम्. अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रियमां देवी जुषतां कास्मोस्मिता हिरण्यप्रकारधरां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयति पद्यस्थितां पद्यवर्णा तामिहोपहवे श्रिये. चंद्राप्रभसा यशसा ज्वलति श्रीलोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनी शरण्यं प्रपद्ये अलक्ष्मीनाशतां त्वां वर्णे. आदित्यवर्णा तपसा जातो वनस्पतिरुक्षतो बिलः तस्य फलानि तपसान्तो मायान्धराक्षा बाह्या लक्ष्मी उपेन्तु मा देवसखा कीर्तिश्च मनीनास. प्रादुर्भवोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुदीदयातु मे. क्षितिपासामलां ज्येष्ठा लक्ष्मी नाशयाहम्. अभूति समृद्धिश्च सर्वनिर्धु मे गृहात्. गन्धद्वारा दुराधरा नित्यपुष्टा किरीटिनी ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं. चन्द्रा मनसा कामकुचवाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमय्यस्यं मयि श्रिया श्रियतायशा. कर्दमने प्रजाभूता मयि सम्भव कर्दनं श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनी. अपः श्रीजन्तुस्य सिग्धानि चिक्लं वसे मे गृहे च देवी मातरं श्रिये वासे मे कुले. आद्राया किरणी यष्टी सुवर्णा हेममालिनी सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदा माव. आद्रा पुष्यकरिणी पुष्टी पिंडला पद्मालिनी चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदा माव. तामाव जातवेदा लक्ष्मीं भगामिनीम् अस्यं हिरण्यं प्रभुतो गावो दाश्वान् वन्दे दास्योऽश्वान् वन्दे पुरुषां. यः शुचियो प्रयतो भूत्वा जीवदाज्यां सूक्तं पञ्चदशं च श्रीकाम सतत जपेत. फलश्रुती पद्यानन पद्यौरु पद्याक्षि पद्मसंभवे तन्मे भजसि पद्याक्षयेण सौख्यमालाभ्याम् अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामश्च देहि मे. पद्यानन पद्यवि पद्यपत्रे पद्यप्रिये पद्यदलायताक्षि विश्वप्रिये विष्णु अनुकूले तव पादपद्मयि सन्धिसत्त्वं पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तशवादिगवेरतं प्रजानां भवसि माता आयुषतं करोतु मे. धनम् अग्निं धनं वायुं धनं सूर्यं धनं वसु धनम् इन्द्रं बृहस्पति वरुणं धनमस्तु मे.
वैनते सोमं पिबं सोमं पिबतुं वत्रः सोमं धनस्य सोमिना मह्यं ददातु सोमिनाः. न क्रोधो न च मात्सर्य न लाभो नाशुभ भवति नाशुभमति भवति. कृतपुण्यानां भक्तां श्रीसूक्त जपेत्. सरसी जनलिये सरोजहस्ते धवलताराकुशगन्धमाल्याशोभे भगवती हरिवल्लभे मनोयत्ने त्रिभुवनभूतिकरी प्रसाद मह्यं. विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवी माधवं प्रियं लक्ष्मीप्रिय सखी देवी नामच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्व आयुष्य आरोग्य मा विभात शोभमानं मह्यते. धनं धान्य पशु बहुपुत्रलाभं शतसत्वरे दीर्घायुम् इति श्रीसूक्तं संपूर्णम्. असा एक वेळेस सूक्त म्हणून घटावर विड्याचे दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक किंवा देवीचा फोटो किंवा देवीची मूर्ती झोपून ठेवावी. टाक किंवा मूर्तीच इथे वापर करावा. टाकाची पंचोपचार पूजा करावी. ध्यान. नमो देवी महादेवी शिवये सतत नमः. नमः प्राकृती भद्राय नियता प्रणता स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेवी नमः. ध्यानं ध्यायामि, नमस्कारं समर्पयामि. टाकाला नमस्कार करायचा आहे. पंचोपचार पूजा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः. विलेपनार्थं चंदन समर्पयामि. अलंकारम अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. टाकास गंध लावा, अक्षता व्हाव्यात व हळद कुंकू व्हावं. श्री महालक्ष्मी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेवी नमः. ऋतुकालं पुष्पं समर्पयामि. फुले व्हावीत. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेव्या नमः. धूपम अग्रपयामि. धूप ओवाळा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मकं दुर्गादेवी नमः. दीपं दर्शयामि. दीप ओवाळावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेव्या नमः. नैवेद्यं समर्पयामि. कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा.
पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. मंत्र: ओम मां माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तं स्तमानमे सिद्धिता भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची म्हणजे खायच्या पानांची 9 पाने दोऱ्याला बांधून त्याची माळ बनवावी व ती माळ पहिल्या दिवशी घटाला बांधावी, आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करून घटास माळ चढवावी व आरती करावी. 9 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत म्हणजे मराठी ग्रंथाचे वाचन करावे. शक्यतो संस्कृतच वाचन करावं. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून घंटा वाजवून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. घट हलवू नये. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्ताभिषेक व पंचोपचार पूजा करून त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पुरणाच्या 21 दिव्यांची महाआरती करावी. तामणामध्ये पुरण थापून 21 होल करून त्यात 21 तुपात बुडवलेला फुलवाती लावून त्यांची आरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण भोजन करावे. भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपलीत प्रवाहात विसर्जन करावे. मातीवर आलेले धान्य आपट्यांच्या पानांसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत व घरात ज्येष्ठांना अर्पण करावे व द्यावे, ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून फुले स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानात धारण करावे. श्री तुळजाभवानी माता की जय. श्री तुळजाभवानी माता प्रसन्न. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.